कळवण तालुक्यातील अभोणा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात ट्रॅक्टरचे हायड्रोलिक पार्ट्स चोरी प्रकरणी अभोणा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघा संशयितांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्यात अटक के-, केलेल्या आरोपींची नावे कमलाकर सुदाम गावित वयवर्षे सत्तावीस राहणार मोहमुख कळवण, विकी राजाराम झोपळे वयवर्षे तेवीस राहणार ओझर, सचिन धर्मराज बठाडे वयवर्षे चोवीस राहणार ओझर. एकवीस जून रोजी रात्री आठ वाजल्यापासून ते बावीस जूनच्या पहाटे तीन वाजेपर्यंत ही चोरी घडल्याचे एफ I आरमध्ये नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तिघांनी मिळून बाजार समितीच्या आवारातून ट्रॅक्टरच्या हायड्रोलिक डाबरपट्ट्या चोरल्या. ही कारवाई बाळासाहेब मोरे यांच्या तक्रारीवरून करण्यात आली असून त्यांच्या ट्रॅक्टरवरील एकूण बारा हजार पाचशे रुपये किमतीच्या हायड्रोलिक पट्ट्या चोरीला गेल्याची माहिती मिळते आहे. आरोपींकडून आणखी कुठले गुन्हे उघडकीस येतात का यासाठी पोलीस तपास करत असून या चोरीत इतर कोणी सहभागी आहे का याचाही शोध घेतला जात आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक के बी पवार आणि सुरेश पवार यांच्या पथकाने केली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज वाघ, चेतन शिंदे, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.